नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर खरीपातील महत्त्वाच्या पिकांना फटका बसलेला आहे. यात सर्वात महत्त्वाचं पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. मागच्या काही आठवड्यामध्ये आपण बघितलं असेल वाशिममध्ये आठ हजार साडेआठ हजाराच्या घरात सोयाबीन गेलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये आता ही सोयाबीन नऊ हजाराचा आकडा पार करणार का हे बघणं गरजेचं आहे. हे दोन ते तीन कारणं अशी आहे याच्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. कारण का काही बाजार समितीमध्ये सोयाबीनला विक्रीसाठी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणत्या मार्केटमध्ये प्रचंड गर्दी आहे? वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, लातूर असेल, जालना असेल, या ठिकाणी सोयाबीन सहा हजार सात हजाराच्या घरात गेलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये आठ हजार नऊ हजाराचा टप्पा पार करणार का हे बघणं आता सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण बघत आहात पावतीमध्ये दिसत आहे आठ हजारापर्यंत सोयाबीनचे बाजारभाव गेले आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे खरीपाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. या खरीपाच्या पिकांमध्ये सर्वात महत्त्वाचं पीक जे आहे सोयाबीन आहे. याला थोडं जरी पाणी लागलं तरी ते सोयाबीन लवकरच खराब होत असतं. मग अशा परिस्थिती आता व्यापारी वर्गांचं डोकं बंद झालेलं आहे की चांगल्या प्रकारची सोयाबीन आता स्टोअर कशी करायची, कारण भविष्यामध्ये सोयाबीनला प्रचंड मागणी मिळताना आपल्याला दिसणार आहे. आपण बघू शकता वाशिम असेल, अकोला असेल, जालना असेल, सहा हजार पाचशे सात हजार पाचशे पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव आठ हजार नऊ हजारापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता कोणत्या बियाला सोयाबीनला आठ हजार नऊ हजार बाजारभाव मिळत आहे? जे काही बियाणं वर्ग आहे, ज्या शेतकऱ्यांना बियाणं देण्यासाठी कंपनीने दिले होतं त्यांना आठ हजार नऊ हजारापर्यंत बाजारभाव आहे. कोणत्या बियाणाला आठ हजार नऊ हजार बाय बाजारभाव मिळत आहे याचं सविस्तर विश्लेषण आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण का हे बियाणं सगळ्यात जास्त ॲव्हरेज आहे आणि पावसापासूनही याचा मोठ्या प्रमाणात धोका आहे तो कमी होत आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आपण चॅनलच्या माध्यमातून माहिती घेऊन आलेलो आहे की सरासरी सोयाबीनच्या बाजारामध्ये सुद्धा जो चार हजार साडेचार होता आता पाच हजार साडेआठ पाच हजारपर्यंत गेलेला आहे. महत्त्वाचं मार्केट आहे Chikhli market, Latur market, Jalna soybean market, त्याचबरोबर वाशिम सोयाबीन मार्केट. या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला प्रचंड तेजी पाहायला मिळते. महत्त्वाचं कारण, पहिलं कारण आता निर्यात चालू होणार आहे, व्यापारी वर्गाने मोठ्या प्रमाणात खरेदी सुरुवात केलेली आहे. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टीमुळे चौदा लाख हेक्टरवरती नुकसान झालेलं आहे. यात प्रमुख पीक जे आहे सोयाबीन, कापूस, तूर हे विदर्भातलं सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे. या पिकावरती अतिवृष्टीने घाला घातलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता सोयाबीनचा बाजारभाव खरंच वाढणार का हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण सोयाबीनचे बाजारभाव इथून मागे जे स्थिर बाजारभाव होते याच्यामध्ये आता चढ उतार होताना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. सरासरी बाजारभावामध्ये सुद्धा सर्व बाजारपेठेमध्ये तीनशे चारशे पाचशे रुपयापर्यंत बाजारभावामध्ये तेजी आहे. जो सरासरी बाजारभाव चाळीस पंचेचाळीस होता पन्नास पंचावन्न पर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव पंचावन्न साठ पासष्ट रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. वाशिम मार्केट असेल, जालना मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, या ठिकाणी आता बाजारपेठेमध्ये व्यापारी वर्ग सावध भूमिका घेत आहे. कारण व्यापारी वर्गाकडे अशी माहिती आहे की भविष्यामध्ये जून, जुलै, त्यानंतर मे, ऑगस्ट इथपर्यंत सोयाबीन आता टिकवायची आहे. तर ती टिकवायची कशी? कारण का यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीन जी काय आर्द्रता आहे ही आर्द्रता पर्सेंटेज जास्त आहे. याचा फटका असा होतोय की सोयाबीन जास्त दिवस टिकत नाही. परिणामी आता भविष्य काळामध्ये सोयाबीनची चणचण पूर्ण मार्केटमध्ये जाणवणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आता सोयाबीन असेल त्यांनी जर स्टोअर केली तर भविष्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये नक्कीच आपल्याला साठ, पासष्ट, सत्तर रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव सर्व सोयाबीनला मिळू शकतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन प्रचंड तडकणार आहे. याचं महत्त्वाचं कारण अतिवृष्टी, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या बियाणे कंपन्या आहेत यांना सुद्धा चांगल्या प्रतीची सोयाबीन गरजेचे आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात ओली सोयाबीन असल्यामुळे कंपन्यासुद्धा आता ठराविक ठिकाणी पाहूनच सोयाबीनचं बियाणं खरेदी करत आहे. आपल्याला याविषयीची माहिती कशी वाटली कमेंट करून कळा. नक्की सोयाबीनचे बाजार वाढणार का? आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? लेटेस्ट सोयाबीन मार्केट, कांदा मार्केट, तूर मार्केट यांचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी अंदाज असतील, बाजारभावाचे अंदाज असतील, बाजारभाव असतील, हे रोजच्या रोज टाकत असतो. व्हिडिओ आपणास आवडल्यास कमेंट करून कळवा आणि खरंच आपल्या ठिकाणी सोयाबीनचे बाजार वाढले आहे का, किती नुकसान झाले हे पण सांगायला विसरू नका. धन्यवाद.